आष्टी तालुक्यात जलजीवन मिशनमार्फत नळ योजनांची सुरू असलेली कामे गेल्या 4 वर्षांपासून अर्धवट अवस्थेत असून कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च होऊनही नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. जलजीवनची अर्धवट कामे पूर्ण करून नागरिकांना पाणी मिळावे याकडे लक्ष वेधण्यासाठी मनसे शेतकरी सेनेचे कैलास दरेकर यांनी सोमवारी पंचायत समिती कार्यालयात कोंबडं घ्या पण जलजीवनचे पाणी द्या हे अनोखे आंदोलन केले. जलजीवन मिशन अंतर्गत हर घर जल ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्त्वाकांक्षी योजना आहे. आष्टी मतदारसंघातील आष्टी, पाटोदा व शिरूर कासार या 3 तालुक्यातील गावांना कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सततच्या दुष्काळी परिस्थितीने जनता त्रस्त झाली आहे. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत आष्टी तालुक्यातील 172 गावे, पाटोदा तालुक्यातील 90 गावे व शिरूर तालुक्यातीलही अनेक गावात ही योजना राबवण्यासाठी निविदा प्रक्रिया पार पडून प्रत्यक्ष कामांना सुरुवातही धुमधडाक्यात करण्यात आली आहे. मात्र कंत्राटदार व अधिकाऱ्यांच्या अभद्र युतीमुळे इतर राबवण्यात आलेल्या योजनांप्रमाणे या योजनेतही मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार करण्यात आले असून गेल्या 4 वर्षांपासून जवळपास सर्वच योजना अर्धवट अवस्थेत ठेवून मागील योजनांप्रमाणे या योजनेतही भ्रष्टाचार करण्याचे मनसुबे कंत्राटदार व अधिकाऱ्यांकडून बाळगले जात असल्याचा आरोप दरेकर यांनी यावेळी केला आहे.
2022 रोजी जलजीवन ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महत्त्वाकांक्षी योजनामधून या ठिकाणी चालू केली होती. गेले 4 वर्ष झालं आष्टी तालुक्यातल्या 172 गावामध्ये योजना चालू झालेली नाही आहे. याचे कार्यारंभ आदेश 2022चे 12 महिन्यात काम पूर्ण करण्याचं हे असतानाही या अधिकाऱ्यांनी संगनमताने याच्यामध्ये भ्रष्टाचार करून आष्टी तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या जनतेला पाणी मिळू नये म्हणून हे अधिकारी जबाबदार आहेत. तर आमची यांच्याकडे मागणी आहे की बाबा कोंबड्या घ्या पण जलजीवनचं पाणी द्या. कारण यापूर्वी स्वजलधारा योजना झाली, जलस्वराजची योजना झाली, राष्ट्रीय पेयजल योजना झाली, पंतप्रधान पेयजल योजना झाली, भारत निर्माण योजना झाली, मुख्यमंत्री पेयजल योजना झाली. या कुठल्याही योजनेचं पाणी आष्टी तालुक्याला अद्याप मिळालेलं नाही. जलजीवनचं पाणी मिळेल का नाही मिळेल याचीही काही गॅरंटी नाही. म्हणून आमची आत्ता सध्या ह्या पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्याला कोंबडी देऊन विनंती आहे की बुवा जलजीवनचं पाणी द्या. जर या अधिकाऱ्यांनी याच्यावर कारवाई केली नाही आणि याच्यामध्ये जे दोषी अधिकारी आहेत, ज्यांनी वेळेत कामं पूर्ण केले नाहीत, त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही, आज ह्यांना कोंबड्या देतोय, उद्या ग्रामीण पाणी पुरवठा मंत्री जो कोणी असेल, कारण वर्षालाच मंत्री बदलतेत, जे कोणी असतील त्यांना आम्ही कोंबड्या भेट देऊन आमच्या मतदारसंघाला पाणी द्या म्हणून आम्ही मागणी करू. आमची एवढीच विनंती आहे की कोंबड्या घ्या, पाणी द्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचा.
बरं, हे कोंबडं द्यायचंच का हे केलं, नियोजन केलं देश आंदोलनामध्ये? थांब.
बहुतांशी ठिकाणी अधिकाऱ्यांना पार्ट्या चिरीमिरी घेतल्याशिवाय काम होत नाहीत. त्याच्यामुळं आज या ठिकाणी कोंबडी भेट देऊन आम्ही त्यांना विनंती केली. जर ही विनंती त्यांना मान्य नाही झाली तर याच्यानंतरचं पुढचं आंदोलन ह्याच्यापेक्षा वेगळं असेल, याची त्यांनी गांभीर्याने दखल घ्यावी.